नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आपण उन्हाळ्यात वाळवणीचा एक पदार्थ इथे बनवणार आहोत. इथे आपण सांडगे बनवणार आहोत. साधारणपणे हे मूग डाळीचे बनवले जातात, पण आपण इथे मूग डाळ आणि चणा डाळ हे दोन्ही डाळीचे मिश्रण असे सांडगे बनवणार आहोत. 2 वाट्या चणा डाळ व 3 वाट्या मूग डाळ रात्रभर भिजत घालायची आहे. रात्रभर भिजत घातल्यामुळे काय होतं, ते वाटायला मदत होते आणि मी यात अजिबात पाण्याचा वापर केला नाही आहे. जर तुम्हाला वाटायला प्रॉब्लेम होत असेल तर थोडंसं पाणी घाला, पण शक्य तेवढं रात्रभर भिजल्यामुळे पाण्याचा वापर इथे आपण करणारच नाही. तुम्ही बघू शकता डाळ सर्व वाटून घेतली आहे. हिंग मात्र आवर्जून घाला आणि मीठ असं चवीनुसार जवळजवळ 1 चमचा मी घातला आहे. ह्याला छान आपल्याला हाताने मिक्स करून घ्या. तुम्ही मिक्स केल्यावर तुम्ही असं हातात घेऊन बघा, असं थोडंसं गोळासारखं होत असेल तर समजून जा हे आपलं मिश्रण अगदी बरोबर आहे. एका ताटामध्ये तेल घालून जेवढी ताटं बनतील तेवढे ताटं ना प्रत्येक ताटाला तेल लावणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे जागा मोठी आहे तर एक मोठंसं असं शीट घालून त्याच्यावर तुम्ही तेल वगैरे लावून तुम्ही करू शकता. पण जर ताटं अवेलेबल असेल तर ताटात करा आणि छोटं छोटं असं वड्या घालून घ्या आणि या वड्या जवळजवळ 2 दिवस उन्हात सुकवा. हे बघू शकता सुकल्यावर ह्याचा रिझल्ट मस्त असे वड्या सुकून निघाल्या आहेत. ह्याला आरामात स्टोअर करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.